आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा उपाय सांगणार आहे ज्याने तुमच्या केसातला कोंडा पहिल्याच वॉशमध्ये निघून जाणार आहे. उपाय खूपच सोपा आहे आणि आपला व्हिडिओही खूप छोटा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. सगळ्यात आधी आपल्याला घ्यायची आहे कडुलिंबाच्या पानांची पावडर. तुम्ही कडुलिंबांची पाने जी आहे ती वाळून त्याची पावडर तयार करू शकता. मी रेडीमेड पावडर इथे घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे अर्धा चमचा ॲलोवेरा जेल म्हणजेच कोरफडचा गर. याऐवजी तुम्ही कुंडीतली कोरफड वापरली तरीही चालेल, त्याचा गर तुम्ही काढू शकता. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे खोबरेल तेल, जे आपल्या सगळ्यांच्या घरात नेहमी असतंच. आता या तिन्ही वस्तू आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे आणि तयार झालेलं आहे आपलं कोंडा घालवण्यासाठीचं मिश्रण. आता हे मिश्रण केसांना कधी लावायचं? ज्या दिवशी तुम्ही केस धुणार आहात त्या दिवशी केस धुण्यापूर्वी तीस मिनटं आधी तुम्ही हे केसांना लावायचं आहे. व्यवस्थित केसांचे मधोमध दोन भाग करायचे आहे. स्कॅल्पला म्हणजे आपल्या टाळूला प्रत्येक ठिकाणी हे मिश्रण लागेल याची काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित हे लावल्यानंतर तीस मिनिटांनंतर केस धुवून टाकायचे आहे. तुम्ही केस साध्या पाण्याने वॉश करू शकता किंवा शॅम्पूने वॉश केले तरीही चालेल. हा उपाय तुम्ही जेव्हा कराल तेव्हा पहिल्याच वापरामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. आठवड्यातून दोनदाही तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय खूपच सोपा आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, याचा फायदा झाला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हो, आपल्या चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे असे सोपे घरगुती उपायाचे जे व्हिडिओ आहेत ते सगळ्यांपर्यंत पोहोचतील आणि सगळ्यांना याचा फायदा होईल. आजपर्यंत भरपूर उपाय ज्यांनी केले आहेत त्यांनी हाही उपाय एकदा करून पहा.